का आयताची लांबी ही रुंदीच्या अडीच पट आहे. लांबी आणि रुंदी. मी जर असं म्हटलो रुंदी दोन मीटर आहे, रुंदी दोन मीटर आहे, तर लांबी किती येईल रे? पाच मीटर. कारण की दोनच्या किती? अडीच पट. दोनच्या किती? अडीच पट. दोनच्या अडीच पट केले तर किती होतील? पाच. किती होतील? पाच. मग लांबी किती असेल? पाच. लांबी किती असेल? पाच. मग त्यांनी काय दिले आपल्याला? परिमिती. काय दिली आपल्याला? परिमिती. मग इथं म्हणायचं परिमिती, आयताची परिमितीचं सूत्र दोन लांबी प्लस रुंदी. काय घेतो आपण? दोन लांबी प्लस रुंदी. मग इथं म्हणायचं दोन, लांबी किती आपल्याकडं? पाच प्लस दोन, पाच आणि दोन सात, सात दोन चौदा. परिमिती काय भेटली? चौदा. काय भेटली? चौदा. पण चौदाला काय म्हणायचं? अठ्ठ्याण्णव. चौदाला किती म्हणणार मी? अठ्ठ्याण्णव. चौदाला किती म्हणणार मी? अठ्ठ्याण्णव. तर कशाची किंमत काढायची? एकची. कशाची किंमत काढायची? एकची. मग एकला किती? चौदा एक चौदा, चौदा साते अठ्ठ्याण्णव. मग एक म्हणजे किती? सात. एक म्हणजे किती? सात. तर दोन म्हणजे किती? चौदा. दोन म्हणजे किती? चौदा. आणि पाच म्हणजे किती? पस्तीस. सातने गुणायचं त्यांना. एक म्हणजे किती? सात. सात दुने चौदा, सात पाच पस्तीस. आता काय विचारलं आपल्याला? क्षेत्रफळ. आयताचे काय विचारलं? क्षेत्रफळ. मग म्हणू शकतो आपण आयताचे क्षेत्रफळ काय असतं? लांबी गुणिले रुंदी. लांबी किती आपल्याकडं? पस्तीस. रुंदी किती आपल्याकडं? चौदा. दोघांचा काय करायचा? गुणाकार. चौदा पंचे सत्तर, हातच्याला सात, चौदा त्रिक बेचाळीस आणि सात एकोणपन्नास. म्हणजे किती होतं? चारशे नव्वद. काय होईल? चारशे नव्वद सेंटीमीटर. सॉरी, इथं बघा, इथं बघा, गोल करून ठेवला परत चारशे नव्वद चौरस सेंटीमीटर. परत घोळ केलता त्यांनी ऑप्शन मध्ये.